पुष्कळ कळलं की अरे अतुलला परत ॲडमिट केलं असं तसं.
हां. हां.
पण मग होईल सुनील.
हां. कारण ते सूर्याची पिल्लूची इव्हन रिहर्सल वगैरे व्यवस्थित होती, काहीच त्रास नव्हता.
काहीच नाही, तुला सांग, 8 दिवस आधी त्याला ॲडमिट केलं माहिती. आणि काही नाही, असं थोडंसं काहीतरी वाटलं म्हणून केलं.
हां.
ते इतकं भयानक होईल किंवा त्याला ICU मध्ये ठेवतील असं.
लगेचच ICU मध्ये हे केलं.
लगेच ICU मध्ये केलं, त्याला ऑपरेट केलं काहीतरी आणि मग तिथे ठेवलं होतं.
हां.
आणि त्याला देशपांडे म्हणून जे पुण्याचे आहेत डॉक्टर, ज्यांनी श्याम पोंक्षेला, श्याम पोंक्षे नाही, आपला शरद पोंक्षेला बरं केलं होतं, त्यांनी फेसबुकवर पोस्ट टाकली, अरे तुला मी एवढ्या मोठ्या आजारातून बाहेर काढला होता, एवढेसे सामान्य आजाराने का असं केलं, असं त्यांनी टाकलं.
हां. हां. आपले शरद पोंक्षे. हां. हां. हां.
इतकं वाईट वाटलं मला की म्हटलं हा असं परत. आणि इतका मी 9वीत असल्यापासून त्याला ओळखतोय ना, त्यामुळे मला खूप, आणि त्याला फिश एवढं आवडायचं ना, atul parchure आहे ना, त्यामुळे घरी फिश नाही, त्यामुळे मी नेहमी त्याला फिश घेऊन द्यायचो, आणायचो म्हणजे आम्ही जेवायला.
हां. घरी मिळत नाही.
ते खूप आठवणी आहेत त्याच्या. आणि काय ॲक्टर होता काय,
आणि त्यांनी केवळ मराठीत नव्हे तर हिंदीतही खूप चांगल्या भूमिका साकारल्या.
अरे म्हणजे
म्हणजे मी त्याच्यावर तुम्हाला तुमच्याशी बोललीच फोनवर की हिंदीत एवढं चांगलं काम करून सुद्धा संजय मिश्रा वगळता कोणीही एकही सोशल मीडियाला साधी पोस्टही केली नाही.
बरोबर
मग हे चुकीचं नाही आहे का बॉलिवूडकरांचं?
आहे, चुकीचं आहे, चुकीचं तर आहेच, पण शेवटी मला असं वाटतं ना, तुम्ही पण कनेक्टिंग असावे लागतं, तुम्ही पण तेवढेच कनेक्टिंग असावे लागतं.
हां.
मे बी मला माहिती नाही, पण अदरवाईज आता आमचा एस बॉसचा एक ग्रुप आहे, एस बॉस ही आजही आता तुला दाखवीन, आजही आमची सगळी भांडणं चालतात, आजही वाद चालतात, आजही वाढदिवस सगळे आसिफभाईचा.
हां. हां. आजही आहे. येस बॉसला 10-15 वर्ष झाली.
जास्त झाले, बंद होऊन जास्त वर्ष झाली, 20-22 वर्ष झाली, पण आजही आमचा ग्रुप आहे.
हां.